हाय हॅलो नमस्कार, welcome to Sonu fashion designer. तर मैत्रिणी, आज आपण सिम्पल स्टेपने प्रिन्स कट ब्लाऊज कट करणार आहोत, ते पण डायरेक्ट अस्तरवरती. ते बघा, मी इथं अस्तर घेतलेला आहे, तुम्ही इस्त्री करून घ्यायची आहे पूर्ण. आणि बघा, जो अस्तरचा जो पन्ना मोठा आहे त्या बाजूने आपला जी चेस्ट आहे ती चेस्ट घ्यायची आहे. तर ब्लाऊजची चेस्ट आहे साडेआठ, त्यात तुम्ही तीन इंच ॲड करून साडेदहा किंवा अकरा घेऊ शकतात. प्रिन्स कटला लक्षात ठेवायचं आहे, मार्जिनसाठी जास्त पुढच्या बाजूला कपडा लागतो, त्यामुळे जर तुमचं साडेआठ आहे तर तुम्ही तीन इंच त्यामध्ये ॲड करू शकतात. त्यानंतर आपण जी चेस्ट आहे ती घेणार आहोत. तर बघा, इथं आपण जेवढी चेस्ट आहे तेवढी मोजून घ्यायची आहे. इथं मी तीन इंच चेस्ट ॲड केलेले आहे. मेन मेन चेस्ट आहे साडेआठ, म्हणजे चौतीस साईजचा ब्लाऊज आहे, त्यामध्ये मी तीन इंच मार्जिनसाठी ॲड केला आहे. लक्षात असून द्यायचं आहे, कटोरीला मार्जिनसाठी जास्त कपडा लागत नाही, पण प्रिन्स कटला फोर टक्सला मार्जिनसाठी जास्त कपडा लागतो, त्यामुळे ह्या गोष्टी लक्षात घ्यायच्या आहे. आता आपण इथे चेस्ट घेतलेले आहे, आता आपण ती कट करून घेणार आहोत. म्हणजे साडेआठ, नऊ, दहा, अकरा, अकरा इंचावर आपण आपली जी अरुण चेस्ट आहे ती कट करून घ्यायची आहे. चेस्टचं जे मेजरमेंट आहे ते प्रॉपर घ्यायचं आहे. आणि हे बघा, आता पन्ना कसा असतो अस्तरचा, एका बाजूला असं चौकोन आयतकृती असतो, पण एका बाजू जास्त मोठा असतो, त्या बाजूने आपण चेस्ट घ्यायची आहे. बंद बाजूकडून माझ्या हाताकडून आहे, मोकळी बाजू समोरच्या बाजूकडून आहे. आता आपल्याला उंची घ्यायची आहे, उंची आहे साडे उंची आहे तेरा, तर आपण त्यात एक इंच ॲड करणार आहोत. तेरा आणि एक चौदा आणि चौदा आणि एक पंधरा. तर बघा, आता इथं डबल फोल्ड आहे. आता आता आपण इथं उंची घेतल्यानंतर चार पदर होणार आहे. म्हणजे कसं बघा, आता इथं किती मी चौदा इंच घेतलं, ओके. परत इथं बोट ठेवायचं आहे आणि पूर्ण घडी करायचे. टोटल किती लेयर झाले, चार लेयर झाले, ओके. तर आता आपली उंची किती आहे चौदा, त्यात एक इंच ॲड केला आहे, म्हणजे टोटल पंधरा इंच झालेले आहे. जी घडी मारली होती त्याची पुन्हा एकदा उंची मोजून घ्यायची आहे, कारण जेव्हा आपण घडी फोल्ड करतो तेव्हा त्याची थोडीशी उंची कमी होती, ती आपण थोडीशी कमी व्यवस्थित मोजून घ्यायची आहे. आणि त्यानंतर पुढे एक इंचावर खून करून पट्टीने लाईन वडून घ्यायची आहे आणि कट करायची आहे. म्हणजे या ठिकाणी आपली चेस्ट झालेली, चेस्टचं मेजरमेंट झालेलं आहे आणि उंचीचं मागची उंची आणि पुढची उंची दोन्ही उंची निघलेली आहे. आता इथं पुढची उंची निघलेली आहे पंधरा, मागची उंची निघलेली आहे चौदा. ओके, या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे. मागच्या उंचीपेक्षा एक इंच आणि पुढची उंची जास्त असते प्रिन्स कटची. त्यानंतर आपण आता कट केलेली बाजू खाली केलेली आहे आणि वरती बंद बाजू आलेली आहे बघा. तर जिथं माझं बोटल आहे ती बंद बाजू आहे. बंद बाजूकडून आपण शोल्डर आणि गळा रुंदी घ्यायची आहे. आता इथं मी साडे सव्वा दोन आणि सव्वा पाच घेतलेले आहे बघा. त्यानंतर पुढचा गळा घेतलेला आहे पाच, त्यात अर्धा इंच मार्जिनसाठी साडेपाच, मोंढा साडेपाच, दोन्ही पण साडेपाच साडेपाच व खून करून घेतलेले आहे. गळ्याला एक इंचावर मार्किंग करून गोल गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. मोंढ्याला अर्धा अर्धापासून पाऊण इंचावरती दोन गळ्याचे आकार देऊन घ्यायचे आहे मोंढ्याचे बघा. अर्धा इंचावर खून करायचे आहे, पुन्हा अर्धा इंचापासून पाऊण इंचावर खून करून असे दोन्ही आपले गळा रेडी झालेले आहे बघा. या ठिकाणी आपला पुढचा गळा आणि मोंढा झालेला आहे बघा. आता तुम्ही चौतीस पर्यंत सव्वा दोन आणि सव्वा पाच शोल्डर घेतलं तरी चालतं आणि चौतीस पुढं चौतीसच्या पुढे निघल्या ब्लाऊज अडीच आणि साडेपाच घ्यायचा आहे बघा. त्यानंतर आता मी गळ्यापासून तर खाली क्रॉस पट्टीपर्यंत मधोमध केलेला आहे आणि साडेचारचा टक्स टाकलेला आहे. साडेचार पासून पुन्हा खाली याच्यावर लाईन ओढून घ्यायची आहे. त्यानंतर आता मधल्या लाईन पासून पाऊण इंचावरती खून करून घे ते बघा, इकडे एक इंच घ्यायचे आहे गळ्याच्या बाजूला आणि इकडं पा दीड इंच घ्यायचे आहे. दीड इंच घेऊन पुन्हा वरती थोडंसं दीड इंच खून करून घ्यायचे आहे आणि आपला जो मोंढ्यातून आकार देऊन घ्यायचा आहे प्रिन्स कटला बघा. तर अशा प्रकारे तुम्ही प्रिन्स कटला आकार देऊन घ्यायचा आहे. असं दिला तर तुमचा प्रिन्स कट चुकणार नाही आणि दिसायला पण खूप छान दिसतो. हे गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे. त्यानंतर आपल्या आवडीनुसार मागचा गळा घ्यायचा आहे. मागे सव्वा दोन शोल्डर घेतलं, गळा रुंदी घेतली म्हणून पुढे पण सव्वा दोन खून करून घ्यायचा आहे आणि जो मागचा गळा आहे त्याच्यावर खून करून घ्यायची आहे आणि जेवढा गळ्याची रुंदी आहे तेवढीच घ्यायची आहे आणि आपला मागचा गळा रेडी करून घ्यायचा. आपल्याला दहा साडेदहा पाहिजे असेल तेवढा. त्यानंतर पुढच्या बाजूला यायचं आहे. इथं चार पदरावर आपण शोल्डर मोंढा कट करून घ्यायचा आहे. पुन्हा चा चार लेयरच्या मधोमध कट मारायचा आहे, दोन्ही पार्ट साईडला करायचे आहे. त्यानंतर आता इथं लक्षात घ्यायचं आहे, आता पुढचा गळा पण कट करायचा आहे. मोंढ्याचा पहिला आकार पण कट करायचा आहे. तुम्ही या पद्धतीनं जर कटिंग केली तर कुठेच तुमचं ब्लाऊज चुकणार पण नाही आणि प्रिन्स कट एकदम व्यवस्थित बसतो. कारण अशा पद्धतीने जर तुम्ही कटिंग केली तर आणि फक्त एवढं लक्षात ठेवायचं की पुढच्या बाजून जास्त कपडा लागतो, त्यामुळे मार्जिनसाठी जास्त कपडा ठेवायचा आहे. त्यानंतर मधोमध दोन्ही पार्ट करायचे आहे. मधोमध पार्ट केल्यानंतर एकमेकावर ठेवून घ्यायचं आहे.
बघा, एकमेकावर ठेवून झाल्यानंतर आपण जो शेप दिला होता प्रिन्स कटला तो एकमेकावर ठेवून ते आकार थोडेसे डार्क करून घ्यायचे आहे पेन्सिलने, मग आणि तसेच अस्तरवर ठेवून घ्यायचे आहे, नंतर कट करायचे आहे. बघा, तर अशा प्रकारे तुम्ही जर कटिंग केली प्रिन्स कटची तर खूप छान प्रिन्स कट बसतो. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर please channel like share subscribe करायला विसरू नका, कारण आपल्या चॅनलवर नवनवीन व्हिडिओ, सेविंग रिलेटेड टिप्स आणि नवीन नवीन डिझाईन, ट्रेंडिंग डिझाईन या चॅनलवर अवेलेबल आहे. त्यामुळं तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला सगळ्यात अगोदर तुमच्या चॅनलवर व्हिडिओ दिसेल. तर बघा, अशा प्रकारे आपली पूर्ण कटिंग झालेली आहे. त्यानंतर आपण जो पुढचा पार्ट होता त्याच्यासाठी खालून क्रॉस पट्टी लावायची आहे, म्हणून चार इंचाचा कपडा घ्यायचा आहे आणि दोन्ही बाजूला होईल. त्यानंतर हुक पट्टी आईसाठी हुक पट्टी आहे पट्टीसाठी पण कपडा काढायचा आहे. त्यानंतर तिर तिरकस पट्ट्या दोन काढून घ्यायचा आहे आणि जशी कटिंग केली तशीच आपण आपण मेन फॅब्रिकवर ठेवून घ्यायचा आहे. नेक्स्ट नेक्स्ट व्हिडिओ असणार आहे पुढचा पार्ट कसा स्टिचिंग करता तो पण व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि त्यानंतर डिझाईनचा असणार आहे. तर छोटे छोटे पार्ट केले आहे जेणेकरून तुम्ही पण बोर होणार नाही आणि तुम्हाला लवकर समजेल स्टेप बाय आणि स्टेप बाय स्टेप आणि स्लो सांगितल्यावरती. अशा प्रकारे आपली बाही पण कटिंग करायची आहे. आता बाही बघा, आता बाही आपली चेस्ट किती होती साडेआठ, म्हणून आपण खालची साडेआठ घ्यायची आहे आणि बाहीची बाहीची जी उंची आहे तर इथं आपण व्यवस्थित करून घ्यायचं आहे. चेस्ट किती होती तिकडं साडेआठ टाक, म्हणून बाहीची लांबी आपण टाकणार आहोत साडेआठ. ओके, त्यानंतर आपण बाहीची उंची टाकणार आहोत. त्यानंतर बाहीची उंची टाकल्यानं बाहीची उंची टाकायची आहे चार इंच. आपली जेवढी बाहीची उंची असेल तेवढी टाकायची. चार इंचामधून मी इथं अडीच इंच वजा केलेले आहे. त्यानंतर आपण सरळ पट्टी मारून घेणार आहोत, सरळ लाईन मारून घेणार आहोत. त्यानंतर लाईन पासून दोन इंचावर आपण खून करू, तिरकस लाईन तिथून दोन इंचावर खून करायची, पुन्हा दोन इंचामध्ये घ्यायचा आहे आणि त्याच्यावर पाऊण इंचावर खून करायची आहे. गळ्याला पूर्ण आकार देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर खालच्या बाजून दंडघेर टाकायचा आहे आणि दंडघेरपासून अडीच इंचावर आपण खून करून टाकायचा आहे. एकदा लक्षात घ्यायचं आहे आपला दंडघेर किती आहे बाहीचा तो मोजायचा आहे. खालच्या बाजूने टाकायचा आहे, फिटिंगची लाईन टाकायची आहे. दंडघेर म्हणजेच फिटिंगची लाईन टाकायची. ते दुमपडं दोन इंच खून करायची, दोन इंचापासून सरळ लाईन ओढून घ्यायची आहे आणि दोन लेअरवर आधी बाही कट करून घ्यायची आहे. बघा, पूर्ण बाही चार लेअरवर कट करून घ्यायची आहे. त्यानंतर मधल्या पार्ट दोन लेअरवर आपल्याला बाही कटिंग करून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपली पूर्ण अस्तरची कटिंग झालेली आहे. तुम्ही या पद्धतीनं जर तो कटिंग केली तर प्रिन्स कट एकदम छान बसतो. आणि ज्यां जसं तसं पार्ट हे मेन फॅब्रिकवर ठेवून घ्यायचे आहे आणि कटिंग करून घ्यायचे आहे. तर बघा, कटिंगची पद्धत जशी सोपी आहे तशी स्टिचिंगची पद्धत पण खूप सोपी.